SHEGAON हे नाव कानी पडलं तर लगेच मनामध्ये संतश्रेष्ठ गजानन महाराजांचं नामकरण होते. परंतु मागील काही काळापासून शेगावचं नाव काही वेगळ्या दिशेकडे भटकताना दिसत आहे.
गंदा है पर धंदा है. शेगावमध्ये जवळजवळ 100च्या वर लॉजेस आहेत आणि यातल्या काही लॉजेस नियमानुसार चालतात तर काही लॉजेस नियमांना धाब्यावर ठेवून चालत असतात. अशीच एक घटना काल रात्री शेगावमध्ये आशीर्वाद लॉजवर पोलीस जेव्हा पाहायला गेले तर त्यांना जे पाहायला गेले ते न मिळता काही दुसरंच हाती लागलेलं आहे. परंतु गावामध्ये जी चर्चा चालू आहे त्या चर्चेनुसार अजूनही असंच म्हणावं लागते की या आशीर्वाद लॉजवर कोणाच्या आशीर्वादनुसार हे असे अवैध प्रकार चालत होते.
27 जानेवारी रोजी SHEGAON शहरातील गुन्हे शोध पथक व अपर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या पथकाच्या संयुक्त कार्यवाहीत आशीर्वाद लॉजजवळ छापा कार्यवाहीत दोन आरोपीसह लॉज मॅनेजर व दोन पीडित महिला यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. SHEGAON शहरातील आशीर्वाद लॉजजवळ देहव्यापार होत असल्याची पोलिसांना माहिती मिळाल्यावरून पोलिसांनी आशीर्वाद लॉज येथे छापा कार्यवाही केली असता लॉजचे मॅनेजर अक्षय बाळू सानप वय 24 वर्ष राहणार बालाजी फैल SHEGAON हे लॉजवर हजर मिळाले. त्यांच्या समक्ष लॉजच्या खोलीची झडती घेतली असता वरच्या मजल्यावरील एका रूममध्ये आरोपी शेख फारुख शेख युसुफ अत्तार वय 21 वर्ष राहणार सय्यदपुरा बाळापूर जिल्हा अकोला हा पीडित महिलेसह मिळून आला व त्याच मजल्यावर दुसऱ्या रूममध्ये आरोपी गुलाब आसिफ गुलाब हैदर वय 21 वर्ष राहणार आबादनगर बाळापूर जिल्हा अकोला हा दुसऱ्या पीडित महिलेसह मिळून आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात आली असून दोन्ही पीडित महिलेंना महिला सुधारगृह बुलढाणा येथे रवाना करण्यात आले आहे. सदरची कार्यवाही श्रवणकुमार दत्त अपर पोलीस अधीक्षक खामगाव यांच्या मार्गदर्शनात SHEGAON पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल गोपाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक Gokul Suryavanshi, police head constable Gajanan Borse, Gajanan Waghmare, Suresh Solanke यांनी केली असून सदर गुन्ह्याबाबत पोलीस उपनिरीक्षक नितीन इंगोले, पोलीस स्टेशन SHEGAON शहर यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन SHEGAON शहर येथे अपराध क्रमांक 41/2022 कलम 3, 4 व 5 देहव्यापार प्रतिबंधक अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास SHEGAON पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल गोपाळ व पोलीस कॉन्स्टेबल महेंद्र नारखेडे करीत आहेत. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, SHEGAON.